नमस्कार, या व्हिडिओमध्ये आज आपण मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मांसाठी सर्व धर्मीयांसाठी साठ वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन योजनेचे मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या योजनेबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर बघा, कधीचा जी आर आहे, चौदा जुलै दोन हजार चोवीस हा जी आर आहे. बघा काय आहे योजना, तर शासन निर्णय बघा, राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी ज्यांची इच्छा असेल त्यांना मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. बघा, योजनेचे नाव काय आहे, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. बघा, योजनेचं उद्दिष्ट काय आहे की राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थयात्रेला मोफत उपलब्ध करून देणे, म्हणजे ती तीर्थयात्रा त्यांना ज्यांना तीर्थयात्रेसाठी जाणं शक्य होत नाही पैशाच्या अभावी, त्यांसाठी ही योजना आहे. बघा आता आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेचे लाभार्थी कोण आहेत, तर महाराष्ट्र राज्यातील साठ वर्षे वय, ज्यांचं साठ वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त वय असे ज्येष्ठ नागरिक. बघा, आता खाली पात्रता दिलेल्या आहेत, या योजनेचे पात्रता तसेच अपात्रता यामध्ये दिलेल्या आहेत. बघा, पात्रता काय आहेत की लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर त्याचे वय साठ किंवा त्यापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. तसेच लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर अपात्रता दिलेल्या आहेत, कोण या योजनेसाठी अपात्र आहे, तर बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम स्वरूपाचे कर्मचारी, कुठलेही कर्मचारी आहेत किंवा ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार आहेत, ह्या सर्व अपात्रता तुम्ही वाचून घ्या. मी सर्व अपात्रता वाचून दाखवल्या तर व्हिडिओला म्हणजे वेळ जाईल, तुम्ही या अपात्रता वाचून घेऊ शकता. आता खाली आपण योजनेच्या खाली काही तरतुदी असतील ते पाहून घेऊ. बघा, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी कागदपत्रे कोणते पाहिजे, कागदपत्रे आपण पाहू. बघा, योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणं महत्त्वाचं आहे. त्यासोबत खालील कागदपत्रे आहेत. लाभार्थ्याचे आधार कार्ड किंवा रेशन कार्ड पाहिजे, महाराष्ट्र राज्यातील आदिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, आदिवास एकतर आदिवास प्रमाणपत्र किंवा ते नसेल तर जन्मदाखला, दोन्हीपैकी एक पाहिजे. त्यानंतर किंवा जन्मदाखलाही नसेल, आदिवास प्रमाणपत्रही नसेल तर लाभार्थ्याचे आदिवास प्रमाणपत्र जर उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या लाभार्थ्याकडे पंधरा वर्षापूर्वीचे एकतर रेशन कार्ड पाहिजे किंवा मतदान ओळखपत्र पाहिजे किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र पाहिजे किंवा जन्मदाखला, या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र ग्राह्य धरले जाईल.
त्यानंतर त्यानंतर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. वार्षिक उत्पन्न किती पाहिजे? अडीच लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. किंवा किंवा बघा, वार्षिक उत्पन्नाचा दाखला एकतर अडीच लाखापेक्षा वार्षिक उत्पन्नाचा दाखला पाहिजे किंवा ते नसेल तर पिवळे किंवा रे केशरी रेशन रेशन कार्ड असले तरी चालते. जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला या वार्षिक उत्पन्नाच्या प्रमाणपत्राची गरज भासणार नाही. त्यानंतर वैद्यकीय प्रमाणपत्र पाहिजे, म्हणजे तुम्ही शरीराने असे फिट पाहिजात. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक, तसेच सदर योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र भरून द्यावे लागणार आहे. आता बघा खाली लाभार्थीची निवड कशी केली जाईल. बघा लाभार्थीची निवड कशी केली जाईल. प्रवाशांची निवड जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे पुढील प्रक्रियेतून केली जाईल. प्रत्येक ठिकाणच्या प्रवासासाठी जिल्हानिहाय कोटा निश्चित केला जाईल, ज्यामध्ये अर्जदारांच्या संख्येच्या संख्येसह त्या जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अधिभार देऊन कोटा निश्चित केला जाईल. विहित कोट्यापेक्षा जास्त अर्जाच्या उपलब्धतेवर आधारित लॉटरीद्वारे ल लॉट्सद्वारे संगणक ड्रॉ प्रवाशांची निवड केली जाईल. कोट्यातील शंभर टक्के अतिरिक्त लोक लोकांसाठी प्रतीक्षा यादी देखील तयार करण्यात येईल. त्यानंतर आता खाली प्रवास प्रक्रिया दिलेली आहे. बघा, रेल्वे, बस, रेल्वे किंवा बस दोन्हीपैकी कशानेही प्रवास होईल. प्रवाशांचा गट केला जाईल. हे सर्व तुम्ही खाली वाचून घेऊ शकता, कारण व्हिडिओ हे सर्व वाचून दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. बघा आता आपण अर्ज प्रक्रिया बघू. अर्ज प्रक्रिया, अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे? योजनेचा अर्ज पोर्टल मो पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्रावर ऑनलाईन भरले जाऊ शकतात. यासाठी पुढील प्रक्रिया आहे. ज्येष्ठ ना बघा पात्र ज्येष्ठ नागरिकास या योजनेचा ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रात उपलब्ध असेल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असेल. त्यामध्ये अर्जदाराचे स्वतःचं उपरोक्त ठिकाणी राहणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांना थेट फोटो काढता येईल आणि के वाय सी करता येईल. यासाठी अर्जदारांनी खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड. त्यानंतर आणखी खाली काही काय दिलेले आपण पाहूयात. हे तुम्ही बाकीचं वाचून घेऊ शकता.
खाली काय आता खाली फक्त तीर्थक्षेत्राची माहिती दिलेली बघा. भारतातील तीर्थक्षेत्र हे बघा, वैष्णोदेवी मंदिर, कटरा जम्मू काश्मीर, अमरनाथ गुहा वगैरे हे सर्व तुम्ही तीर्थक्षेत्र वाचून घेऊ शकता. मी असं स्क्रोल करत जातो, तुम्ही सर्व वाचून घेऊ शकता. हे भारतातील तीर्थक्षेत्र आहेत एवढे. व्हिडिओला पॉज करून तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यानंतर इथे महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्रांची लिस्ट दिलेली परिशिष्ट बीमध्ये महाराष्ट्रातील, त्यामध्ये हे सर्व महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्र आहेत यामध्ये. तर अशा प्रकारची ही योजना आहे. या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा या सा यासाठी आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवू. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.